तीन चार दिवस झाले जिंदगी लय मस्त चालू आहे म्हणजे आता आपल्या घरी पाहुणे मग कशा लिवराले पाहुणे अरे दलिंदरा त्याला काळजी आहे आपली म्हणून भेटायला उराल ते आपल्याला ज्या लोकायला आपलं चांगलं दिसत नाही त्याला आपली काळजी कधी बसून व्हायला लागली शिल्लक शहाणपणा करू राहिला का मॉम तुला माहितीये का माणूस समजदार कवा होतो मोठ झाल्यावर नाही जवा माणसाला समजतं आपल्या बापाकडचेच पाहुणे आराम कर नाहीये मायकडचे पाहुणे बिल बडवे तवा माणूस समजदार होतो जास्त मस्ती आला का तोंड आहे ना सांभाळून वापरायचा आहे नाही तर रक्त येण्या कांदिवशी तोंडातून खरं बोललं की सख्या मायला बी राग येतो राहुल्या पाहुण्या पुढे असा चबरेपणा नाही करायचा नाही तर उलट लटकून मारीन आम्ही आलो अरे मावसा मावशी बिना बोलवल्याची टपकली तु तुम्ही आणि तुमचं गाबरू म्हणजे पोरग बी आणलं सांग अरे राहुलू केवढा झाला तू केवढा म्हणजे म्हातारा थोडी झालो अरे लहानपणी एवढू साक होता तू एवढू साक म्हणजे उंदराच्या पिल्ला एवढा होतो का अरे त्याच्यापेक्षा पेक्षा बिल्ला लहान होता तू आणि चड्डीचा संडास करत आहे मी चड्डीत संडास करत आहे आणि तुमच्या पोहराचं ढुंगण शिवेल होता का लहानपणी अरे पाहुणे गोळ्या आटपेल त्याच्या यायला काही तकलीफ झाली नाही ना तकलीफ झाली बी तर तुम्ही काय करणार रे ओ तिकडं रस्त्यानं तुम्हाला कोणा धरून हाणलं बी ता आम्हाला काही घेणं नाही पण विचाराचं काम आहे आमचं पाहुणे हो काय घेता एक बीएमडब्ल्यू कार देतो का अहो मावसा जात्रातली दहा रुपयाची गाडी घ्यायची लायकी नाही हो तुम्हाला पाहिजे डोसाला काय घेता काळाच्या हा पाणी ज्यूस लिंबू पाणी सोडून दुसरं ज्यूस पाया सुद्धा नसून पण लोकांच्या घरी लगे पेक्षा जास्त ज्यूस आणि टाकता मला माहित होता तुमच्या घरी नसनच म्हणून जाय पाणी घेऊन ये मजाक करायची लय सवय आमच्या पोराल मजाक नाही अतिशय नाही तुमचं पोरग या दिवशी मग आता जर पडलं ना कुत्र्या वाणी मारिन मी केलं या पाणी डोसा खरे पाण्यातून वास कशाचा येत होता पाणी स्वच्छ करायची पावडर राखेल त्यात राहुल गिल्ला सापडत नव्हता मग मग अरे आंघोळीच मग ते पाणी कशातून घेतलं तो फरशीवर मोठी बाटली ठेवेल होती ना त्यातून घेतलं पाणी अरे बिंडू फरशी पुसायचं पाणी होत ते त्यात हार्पिक टाकेल होतं मी म्हणूनच म्हणलं पाण्यातून वास कस काय या जाई जाऊ द्या पाहून हो। येऊ तुमचे हातडे कातडे हार्पिकच्या पाण्यानं साफ धुवून जाईन थांबा मी चहा घेऊन येते तुम्हाला हे इतकी दुनिया पाहिली पण तुमच्या पोरा इतका दलिंदर पोर का आता लोक पाहिलं आता पाहून घ्या मग हे घ्या चहा फुकटचा कप मस्त आहे नवे क्रिंग शेजाराच्या आणल्या वाटत मागून हा वाटलं पाहिजे आम्ही लय आहे म्हणून राहुल पाडे गिडे किती लोक क तुम्ही पाहुणे ना मग पाहुण्यासारखे राहा रिकाम शिव्या खायचे का काम कशाला पाहुण्याचं काम ते शाळेतले प्रश्न विचारणं तुम्हाला पाहिजे मी लय हुशार आहे मा आहे भले मला शाळेत काही घंटा येत नव्हतं यो दादा किती पागाले पाय येऊ शकले करा समजलं पण तुला अक्कल नि आली इथे तुम्ही बसले म्हणून दाखवलं असत तुमच्या पोराला मी राहुल या वर्षी लग्न करतो काय लग्न कराल तर मी दोन वर्षापासून तयार आहे पण तुम्ही जमू पाच तुम्ही अरे राहुल या आयुष्यात प्रगती कर विकास कर अहो मावसा फक्त लग्न उद्या एका वर्षात प्रगती आणि विकास पैदा करतो अरे खुळखुळ्या आयुष्यात पैसा कमव पुढे जाय सण होईन का तुम्हाला मी, तु मी पुढे गेलो काही नाश्ता आणू का खायला नाही ना द्या नाश्ता नाही आण म्हणजे मनातून तर काटी आलो मी खायसाठी पण नाश्ता आण म्हणा चांगलं वाटत नाही ना टकलू तू तर म्हण नाश्ता आण म्हणून खायला भेटेल ना आण नाश्ता आम्हाला खायचा आहे लच खाऊ गांड बाळ ये घ्या पाहून येऊ नाश्ता बिलगा बापरे काजू बदाम मॉम यो खजाना कुठे लपून ठेवला होता तो दाखवल आम्हाला आमच्या पुढे तर दररोज बेसन आणि पिकवरच तू अरे राक्षी साहो तुम्हाला दाखवला असता तर तुम्ही ठुला असता का ते आता लोक मग पाहुण्याला आणलं आम्हाला गौन अरे पाहुण्याला वाटलं पाहिजे आपण लय मालदार रे पैशावाले बस बो थोडच खाल्लं थोड ओ महिन्या जर तुमच्यावरच आहे एक एक किलो काजू बदाम